नमस्कार. आता सुधाकर गायकवाडांना मोठा धक्काच बसतो आणि ते खालीच कोसळतात. आता खाली कोसळल्याबरोबर ते बेशुद्ध पडतात. सत्या आणि मीरा धावत त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. लगेच हॉस्पिटलमध्ये डॉक्टर त्याला चेक करतात आणि थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर येतात. तेव्हा घरातले सर्वजण तिथे आलेले असतात. निरूपा, पंकज, देविका, रवी सगळेच आलेले असतात. आता निरूपा रडत असते. आता निरूपा हे नाटकीच करत असणार. तिला तर सुधाकर गायकवाड, मीरा आणि सत्याबद्दल काहीच वाटत नसतं. तिला फक्त तिचा मुलगा पंकज आणि सून देविका हे सुखात राहिले बास झाले, म्हणून ती मुद्दाम रडण्याचं नाटक करत असते. मीराला वाटतं की निरूपा खरंच रडते, म्हणून मीरा निरूपाजवळ येते आणि तिला धीर देत असते. आई, तुम्ही काळजी करू नका, बाबा नक्की बरे होतील. तेव्हा निरूपा म्हणते, तू गप्पा बस, तुझ्या धीराची मला गरज नाहीये. मीराच्या डोळ्यात पाणी येतं. थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर येतात. तेव्हा सत्या डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर काय झाले माझ्या बापाला? तेव्हा डॉक्टर म्हणतात, त्यांच्या हार्टला ब्लॉकेज आहेत. आता लगेचच्या लगेच आपल्याला त्यांची एन्जिओग्राफी करावी लागेल. ते ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तेव्हा लगेच रवी विचारतो, डॉक्टर त्यासाठी किती खर्च येईल? तेव्हा डॉक्टर म्हणतात, 8 लाख रुपये खर्च येईल. ते ऐकून निरूपा, पंकज, देविका हादरतात. सत्या आणि मीराला सुद्धा मोठा धक्काच बसतो. 8 लाख रुपये कुठून आणायचे एवढे? आता डॉक्टर सांगून जातात की लवकरात लवकर एन्जिओग्राफी केली पाहिजे, नाहीतर आम्ही त्यांचं काही सांगू शकत नाही. आता सत्या म्हणतो, नाही डॉक्टर, त्यांची एन्जिओग्राफी होणार आणि मी तुम्हाला पैसे आणून देणार. ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. आता मीरा ही सत्याजवळ येते आणि म्हणते, काय हो, कुठून आणणार आहात तुम्ही एवढे पैसे? कसं करायचं? बाबा तर वाचले पाहिजेत, काय करायचं आपण? तर आता सत्या म्हणतो, आता एकच करायचं आपण, आता आपण हे पार्लर विकून टाकायचं. तेव्हा मीरा म्हणते, ही देविका विकून देईल का पार्लर? तेव्हा सत्या म्हणतो, का नाही देणार, माझ्या बापासाठी मी काहीही करेन. आणि मीरा आणि सत्या जाऊन ते पार्लर विकून टाकतात आणि पैसे घेऊन येतात आणि इथे हॉस्पिटलमध्ये भरतात आणि डॉक्टरांना सांगतात की डॉक्टर, लवकरात लवकर माझ्या बापावर उपचार चालू करा. निरूपा, पंकज, देविका बघतच राहतात, या पनवतीने एवढे 8 लाख रुपये कुठून आणले, काय केलं असेल याने? आता त्यांना धक्काच बसतो. आता रवीसुद्धा बघत बसतो की दादा वहिनीने एवढे पैसे कुठून आणले. रवी तिथे येतो आणि म्हणतो, दादा वहिनी कुठून आणले एवढे पैसे? तेव्हा सत्या म्हणतो, कुठून म्हणजे ज्याच्यासाठी निरूपाने घर गहाण ठेवलं होतं ते विकून. आता मात्र ते ऐकून देविका पंकजला धक्का बसतो. देविका पंकज पुढे येतात आणि म्हणतात, म्हणजे तू कुठून आणलेस पैसे? तेव्हा सत्या म्हणतो, पार्लर विकलं. ते ऐकून देविकाला मोठा धक्काच बसतो. देविका हॉस्पिटलमध्येच भांडणं करायला सुरुवात करते आणि म्हणते, अरे तू मूर्ख आहेस का? तू आधी कमी शिकलायस, तुला काहीच अक्कल नाही, तू ते पार्लर कसं विकू शकतोस? अरे माझं पार्लर विकायच्या आधी मला एकदा तरी विचारायचंच ना तू, किती मूर्ख आहात तुम्ही. मीरा तुला पण अक्कल नाही का गं? तेव्हा मीरा म्हणते, ए गप्पा बस, बाबांपेक्षा जास्त महत्त्वाचं काहीच नाही, आम्हाला आता बाबांचा जीव महत्त्वाचा आहे, पार्लर काय उद्या कधी पण घेता येईल परत.
पैसा आला की, पण आता बाबांचा जीव महत्त्वाचा आहे. आता कधीच्या काळात निरूपाला सत्या आणि मीराचं म्हणणं पटतं आणि निरूपा हॉस्पिटलमध्येच देविकाचं थोबाड फोडते आणि म्हणते, बरोबर बोलतायत ते, अगं आता यांचा जीव वाचणं महत्त्वाचं आहे, म्हणूनच त्यांनी असं केलं आहे. ते ऐकून आता निरूपा आणि पंकजला देखील धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.